तर गुड मॉर्निंग सगळ्याला. तर आम्ही चाललो बघा आता मुंबईला. मुंबईला जाण्याचं कारण असं आहे की पूजेच्या चुलत मामाचा मुलगा आजारी आहे आणि त्याला बघण्यासाठी आम्ही चाललो मुंबईला. तो पाच सहा दिवस झाला मुंबईला ॲडमिट आहे. तर त्याला बरं नाही, म्हणजे नाही का मेंदूचा डॉक्टरने काहीतरी प्रॉब्लेम सांगितला आहे. सहा वर्षाचा मुलगा आहे. तर त्याला भेटण्यासाठी आम्ही आता निघालो सकाळी. आता इथून जाणार आहेत शिवाजीनगर वाकलेवाडीचा बस स्टँड. आता तिथून मुंबईची बस पकडणार आहेत ट्रॅव्हल. तर मुंबईसाठी निघालोत, बघू जातो आता, भेटून येतो. आणि आता आम्ही बसलो गाडीत.
एवढीसा बारीक आवाज नाजूक शिर्डी असती.
हे बघा आम्ही बसलो आता गाडीत ट्रॅव्हल्समध्ये.
अहो, जरा मोठा काढा की आवाज खाल्ल्यावर. बघा आम्ही बसलो आता बसमध्ये. अशी बस आहे बघा, ट्रॅव्हलर्स आहे का नाही? किती तिकीट घेतलं? चारशे चारशे तिकीट घेतलं. तर बघा गेल्यावर अं, बघू बाळ कसं आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जाताना लोकेशन पण कसं भेटतंय, आमचा प्रवास पण कसा होतोय ते नक्की बघा. आता
हे बघा चिव झोपली, सकाळी लवकर उठली होती, जायचं होतं म्हणून. आता मस्त झोपली बघा ती तिथे.
झोप लागली.
हा, आणि आम्ही बसलोय.
काय करावं, साडेआठ वाजले.
आता बघू पाऊस पडलेला आहे. लोणावळ्याचा आणि खंडाळ्याचा घाट पण मस्त झालेला असणार आहे. आणि हे बघा मित्रांनो, हे जे तुम्हाला दिसते ना, हे आहे पुण्याचं गहुंजेमधलं क्रिकेट स्टेडियम. इथं इंटरनॅशनल मॅचेस होत्या, टी ट्वेंटी मॅचेस होतात, वन डेज मॅचेससुद्धा इथं होतात आणि वर्ल्ड कपच्या मॅचेससुद्धा इथं झाल्या होत्या, भारत आणि बांगलादेशची मॅच. आणि इथं खूप मॅचेस होत असतात. हे पुण्याचं एम सी ए स्टेडियम आहे, महाराष्ट्र क्रिकेट असोसिएटचं. तर हा बघा आता हा आहे लोणावळ्याच्या अलीकडचा कामशेत जवळचा टोल आणि आम्ही आलो होतो आता टोल जवळ. कार
बोला की काही.
त्याला बोल नंतर. हा बघा, पुणे ते मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे आहे हा. आणि बघा, निसर्गाने किती सौंदर्य नटलेले आहे इकडचे डोंगर्स वगैरे. तर बघा, असा लागलेला आहे इथं जाम आणि जाम लागल्यामुळं आम्ही थोडेसे गाड बस हळूहळू चालली. दिसत असेल तुम्हाला बघा पुढं गाड्यांची किती लाईन आहे.
त्याच्यात आवाज तर गेला पाहिजे तुमचा.
जर नस सारा
पाणी किती छान पडतंय.
वाव, मम्मी पाणी बघ. माझं खेळायला लागलं.
किती घेताय? त्याचाच खूप घेऊ नका. किती झाले आता तर गावापासून घेताय नुसतं निसर्ग.
भेटून झालेलं आहे आणि आम्ही आता नवी मुंबईमध्ये आहेत आणि आम्ही आता चाललो आहोत पुण्याला. आणि आता पुण्याला जाणार आहेत.
ती वाट चांगला आहे.
मग बघू पुण्यावर गे गेल्यावर तुम्हाला सांगतो पुन्हा हॉस्पिटलमध्ये काय झालं काय नाही.